संजय राऊत यांनी दक्षिण नागपुरात मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार राहणार असल्याची घोषणा केल्यावर विकास ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, संजय राऊत यांनी जरी तेथील सीट मागितली तरी नैसर्गिक न्याय या मुद्द्यावर काँग्रेस तिथली सीट मागू शकते, मात्र तरीही हायकमांडनी तेथील सीट महाविकास आघाडीच्या घटक पक्षाला दिली तर आम्ही तेथील उमेदवारांचे काम करू.
कसं आहे की दक्षिण नागपूरची जागा मागितली आहे, नागपुरात ते आले होते, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. परंतु लोकसभेची निवडणूक झाली, याच्या आधीच्या विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकांमध्ये मिळालेलं मताधिक्य आणि आतापर्यंतच्या ज्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या मतदारसंघामध्ये कोणाची टक्कर झाली? काँग्रेस भाजपाचीच झाली. म्हणून नैसर्गिकरित्या तर काँग्रेसचा तिथे क्लेम आहे. मागच्या वेळेस चार हजारांनी ती सीट आमची पडली होती आणि म्हणून मला असं वाटतं की ती सीट पुन्हा काँग्रेसला मिळेल. परंतु आता काँग्रेसला मिळेल म्हणून काही राऊत साहेबांनी क्लेम करावा असं नाही आहे. ते सहाही जागांवर करू शकतात. हायकमांडनी जर सहाही जागा त्यांना दिल्या तर आम्हाला महाविकास आघाडीचं काम करणं भाग आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहे. जर सहाही जागा आमच्या देऊन दिल्या तरी आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी समोर येऊ. परंतु नैसर्गिकरित्या जेव्हा समोर चर्चा होईल तर नागपुरात कोणत्या विचारधारेचे लोक आहे, कोणत्या विचारधारेच्या मतांची टक्कर होते इथे, आणि हे सगळं पाहता मला वाटते की सहाच्या जागा जागा हायकमांड या काँग्रेस पक्षासाठीच सोडेल.
यासोबतच
वाटते की नागपूर ग्रामीणच्या बाबतीत मी काही जास्ती बोलत नाही, त्यांचं काय ठरलं आहे. मी नागपूर शहराचा अध्यक्ष आहे. शहरातल्या सहा जागांबाबत बोलण्याचा माझा अधिकार आहे. सहा जागांबाबत आम्हाला काय वाटते नागपुरातील नेते मंडळीला हे आम्ही हायकमांडला कळवलेलं आहे.